हॅलो फ्रेंड, सर्वांना गुड मॉर्निंग. सकाळचे वाजलेत 8. तर हवा काही मटकीची डाळ बनवायला लागले मी. कांदा, जिरी, मोहरी, कढीपत्ता, टमाटर टाकलंय. आता ह्याच्यात चटणी टाकणार आहे लाल, थोडी काळी. आणि हा बघा, ह्याच्यामध्ये शेंगदाणे कुटून घेत आहे उकळामध्ये ह्या गिलासाच्या. तर आणि लसण पण टाकलाय त्याच्यामध्ये ह्याच ह्यानं कुटून, लसूण कुटून टाकला. आणि आता काय करणार आहे माहिती आहे का तुम्हाला? आता त्याच्यात चटणी टाकून सोडते मी. आणि अशी ठेवत आहे गावाकडनं आणलेली चटणी. आणि ही लाल आहे बरं का, पण मला कळत नाही असा का उजिडामुळं होत होतं तसं. तर हा बघा, एवढी लाल आहे ना घरी बनवलेली. तर हे टाकीते मी 1.5 चमचा, हा बघा. आणि प्लस तर हा बघा, ही तर घेतली ही चटणी. तर हिला मी असं टाकणार अंदाजानं. हे घरचा मसाला आहे. तर हिला पण मी 1.5 चमच्याच्या आकारानंच टाकून घेतलं हे. तर आता मिक्स करून घ्यायला लागले चांगल्यापैकी. बघू शकतात तुम्ही. आणि ह्याच्यामध्ये नमक पण टाकणार स्वादानुसार. कॅमेरा हलतोय ना, तर हो का, इथं आपण 1 चमचा मीठ टाकून घेते. 1 चमचा म्हणजे आपल्याला चवी अनुसार. तर टाकलं आहे मीठ आता. तर हे शेंगदाणे झाले, आता कुटायचे. तर एवढे नाही टाकले शेंगदाणे. आणि हे का टाकलंय तर हा का ह्याला आहे शेंगदाण्याचं कूट. आणि तसं बी आपल्यामध्ये लोखंड, आयरन जायला पाहिजे, काय नाही असं प्रॉब्लेम. आणि चांगलं आहे हे पण. तर हा बघा, माझी भाजी तयार झाली. आता आपण गॅस वाढवून घेऊ. आणि हा बघा, तयार म्हणजे सगळं टाकून घेतलं आता. तर हा बघा, आणि सांगायचं म्हणलं तर फ्रेंड, दळण करायचे, गव्हाला लागले सोंड आणि त्याची अलर्जी तर आपल्याला एवढी आहे ना, बापरे, लयच.
तर मला कमेंट करून सांगा, तुम्हाला कोणाकोणाला ही मटकीची डाळ अशी खायला बाजरीच्या भाकरीवर आवडते. पण माझ्याकडे सध्या बाजरीच्या भाकरी नाही, तर माझ्याकडं आहेत काय ज्वारीच्या भाकरी. तर ज्वारीच्या भाकरींचा आम्हाला ना कंटाळाच येतो, पण मजबुरीनं खावं लागते, कारण की खाण्याच ते काही सांगायचं. तर हा बघा अशी मस्त उकळी फुटायला जाऊ द्या. त्या ज्वारीच्या भाकरीचं कोणी कोणी भरपूर आवडीनं खातात आणि चांगलीच असते खाल्लेली ती. आपल्याला बाजरीच्या भाकरीने तरी गरमी येते, पण ती एकदम थंड मस्तपैकी भाकर असते. आणि हा बघा इथं काय केलं मी, बघा कशी शिजायला लागली. आवाज येत आहे ना? चला मग तर मी दाखवते, पाणी टाकते आता. तर हा बघा मी आता पाणी टाकायला, मला जेवढं पाहिजे तेवढं. सुकी पण खाऊ शकता मस्तपैकी. तर फ्रेंड मी घेतली चव डाळीची, तर एवढी बेस्ट डाळ झाली ना, एकदम छान. तर हा बघा आता आपण थोडे वेळ शिजू देऊ ह्याला. अशी रट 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 वाजूस तर शिजून घ्यायची. तर डाळ ठेवून घेतली ह्या गॅसवर. मी इथं काय करायला लागले, हा का चहा बनवायचा आहे मला इथं. हा का चहाला अद्रक अशी कुटून टाकायला लागले मी, कारण जास्तीत जास्त म्हटलं तर मी लोखंडाचा वापर करते. हा का पाण्यामध्ये आपण घेऊ चहामध्ये पत्ती टाकून. तर हवा का हा का ही चहामध्ये पत्ती मी कोणची वापरते, ताजा होले रेड लेबल नाही तर चहा ताजा होले. मला त्याच्याशिवाय दुसरा कोणचाच आवडत नाही. आणि आता आपण हे बघून घेऊ त्याचा काय चाललाय मसला. वाव, काय सुगंध येतोय म्हणताय ना, एकदम भारी. आणि मस्तपैकी चांगलं दमान आहे का त्याचं त्यातलं आपलं रसा असं चांगलं मस्त शिजवून त्याच्यात आपल्या आकाराने घेत आहे आपण. तर आपण टाकून घेऊ साखर. हो का साखर टाकते, हा काय 2 चमचे.
8:30 वाजेपर्यंत आवरून बसा की.
8:30 वाजेपर्यंत आवरून बसलो बरं. झालं तुझं? मी आलो कॉलेजला.
सरासरी हवा का आपली इकडे तयारी करून ठेवली चहा वाटण्यासाठी. इकडं चहाला उकळी फुटली आणि इकडं आपली भाजी आता मस्तपैकी तयार झाली. तर हा बघा फ्रेंड, आता मी चहा ओतून घेते. हा का कशी उकळी फुटली मस्त आणि पितळीच्या भांड्यामध्ये. आता हा काही चहा आपण इथं ठेवून घेऊ आणि हा का ह्याच्यावर तवा ठेवून देऊ, कारण आता आपल्याला भाकरी करायच्यात. आणि हा का आता ह्याच्यात चहा ओतून घेऊ. चहा ओतून घेतला सध्या मी. आणि प्लस तर मी आता ही आपली भाजी बंद करणार आहे हा गॅस आणि ह्यांचा चालू ठेवणार आहे, पण कमी. आणि या चहा घ्यायला चहा केला आहे मी. तर का चहा घेत आहे. मस्त छान झाला आहे. थोडं ह्याच्या खाली पाणी टाकून घेतलं ना, म्हणजे आपल्याला काय होतं, भाकर थापताना घसरत नाही ते कुठं. पीठ चाळून घेतलं. भाकर मळून घेते मी. तर ही ज्वारीची भाकर असल्यामुळं ज्वारीची असो कशाची पण असो मस्त जास्त मळून घेतली ना पीठ मस्त होते. हा काही ज्याला जास्त पाणी मावतं आहे का तीच म्हणायचं ज्वारी चांगली असते, नाही तर बाकीची हायब्रेड असते म्हणायचं. कारण आमच्या मम्मी पप्पाला माहिती आहे, माझी आई नेहमीच म्हणते.
आणि आमच्या सासूबाई पण, आणि आमच्या सासूंकडे तर काय खायचे भेंडीच्या भाकरी, पण भेंडीच्या भाकरी मटणात खाताना ना एवढ्या छान लागतात ना, तुम्ही एकदा खाऊन बघा. आपल्याला वाटतं ते तशी पिवळं दिसते पण लय आणि खायला पण चांगलं आणि आपल्या शरीराला पण चांगलं असते. तर म्हणलं चहा गार होस तर आपण भाकर थापून घेऊ. तर हा का हा काय स्वयंपाक. असा नाजूक उंडा काढला त्यातला मी. ह्याच्यात पण एक होती भाकर आता. हा का, तर ह्याला आपण साईडला ठेवून देऊ इकडे आणि ह्याला थापून घेऊ. तर अशी थापून घेतली भाकर, टाकून घेऊ आपण तव्यावर. तव्यावरलं नाही निघायचं, टाकून घेतलं. बस पाणी पण लावून घेते. आपण ह्याला उलटून घेऊ आता. म्हणजे इकडं झाली तयार.
तर बघा, भाकर आता मस्तपैकी सुटली, आपण पलटून घेऊ. हा बघा, आता लगेच फुगत नाही, त्याला उलताना पण नाही लावणार आज मी. हा बघा, कशी बघा कशी पण मस्तपैकी कशी सुटली. हा बघा, बिना हो पोळाली मला लय फुगली ना, हवा येते इकडून तिकडून. तर हा काही तर आता कमी गॅस करून घेते. मस्तपैकी शिकली. हे थापले नाही, आता थापून घेते. इकडलं लय हळू ठेवली ना, मग आपण ते पीठ काय होतंय, खाली जातं एकदम, जिकून कमी टाकलेलं असतं तिकडून. हा का, आता हे पण झाले, आपण टाकून. आणि दोन भाकरीचं चाळून घेऊ. इतकं भारी दळण दिलं आहे ना, मला माहिती नाही, दरबारीच मी सांगते त्याच गिरणीहून आणा, तर कुठून आणतात मला माहीत नाही, पण आजचं इतकं चांगलं दिलं आहे ना, इतकं भारी, लई भारी दळण दिलं आहे. तर ना मी चांगल्यापैकी भाकरी करू शकते हा बघा, कारण की मळायला पण एकदम छान पैकी येतं, थापाय पण येतं, चिकट होत नाही, काय नाही. आपल्या गावाकडली ज्वारी आहे ना ही, तर एकदम चांगली असते. तिथं कसं आहे, लय दिवस राहावं म्हणून पावडर बिवडर लावून ठेवतात ना म्हणून. तर हा का आता ही पण झाली हा. आणि हे आता मी ना दोन भाकरीचं पीठ मळून घेते.
एक खटच. आधी पण दोन भाकरीचं घेतलं होतं म्हणून म्हणून आता पण दोन, जेवढं बसतंय तेवढं असं मळून घ्यायचं आणि मग नंतर अर्ध काढून ठेवायचं, तर ती भाकर शेकून जाते. हा बघा, ह्याच्यावर सरकत आहे म्हणून मस्त मळायची. हा बघ, चिकट नाही काय नाही बघा, छान चालेल बघा. हे गरम गरम भाकरी खायला चांगलं वाटतं ज्वारीच्या. ही भाकर पण चाललं आहे तिच्या तिथलं काम. तर हा का मी काय करणार आहे आता, ह्याच्यातलं पण अर्ध ह्याच्यातलं पण अर्ध, कारण सकाळ सकाळ दुसरे काम होत नाहीत हो फ्रेंड. फक्त आपलं काय स्वयंपाकाचे आणि ह्याचेच होत. हा का हे केले दोन उंडे मी बघितले का. पोरगा आमचं कामाला जाते, डबा पण काढीत नाही. आणि रात्रीच्याला डबा काढला ना म्हणजे त्याच्यातले हवा हे निघून जाते, कारण सकाळ ते डबा भरून घेऊन जावं लागतं ना. आणि काय रोज आपण काढायचं, आलं की डायरेक्टच ते कामाला असतं ना, दुसरं काम पण करते ते. सकाळी बी करते, संध्याकाळी, म्हणजे सकाळा बी करते काम आणि संध्याकाळी बी, दोन ड्युट्या जॉईन आहेत त्याच्या. तर हा काही असं थापून घेते मी, मनानं शेकते बघा फ्रेंड ती भाकर. ते आपण थापून घेऊ ह्याला. आता दोन भाकऱ्या रेडी. हा बघा, शेकली ना ती पण तशीच. हा बघा, ही पण बघा मस्तपैकी.
तवा ना आता हे झालाय हो, पण पण भाकरी म्हणलं ना इतक्या छान येत्या भाकरी बी आणि पोळ्या बी, म्हणूनच नाही काढला. हा बघा, झालं का? चार भाकरी झाल्या का ह्या धरून तर, आणि दोन तरी टाकावं लागते ना. हा बघा, तर आता ही भाकर मी लगेच थापून घ्यायला लागले. हा बघा, कारण तिला थापायला टाईम लागत नाही, तिला म्हणजे शेकाय तिला नाही टाईम लागत मग. हा का हे बघा आता हे मस्तपैकी झाली एकदम भारी दुधावर. आणि ही पण बघितलं का कशी वरी आली आपण मात्र. हा बघा, तर चला फ्रेंड, भरपूर मोठा व्हिडिओ होईल, तर बघून घेऊ शकतात. अशा भाकरी करा, अशी भाजी बनवा आणि तुम्ही पण असंच जेवण घ्या करून, जीवाला तंदुरुस्त होता. तर बाय.